हं? चालू झालं. नमस्कार, मी नितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक Phoenix career development academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो फिनिक्स अकॅडमी वर्धा या आपल्या फेसबुक पेजवरून. मी सध्या मुंबईत आहे आणि नुकताच आज सायंकाळी पाच सहा वाजता राष्ट्रवादी पक्षात प्रवेश घेतला. मी राष्ट्रवादीची लोकसभेसाठी सीट मागून राहिलो होतो वर्धेसाठी आणि वर्धेची सीट राष्ट्रवादीला सुटली आहे. तर त्याच्यात काय झालं की काँग्रेसचे अमरबाबू काळे यांनी सुद्धा तिथं प्रवेश घेतला आणि लय लोकांच्या मनात दोघांनीही एकाच वेळेस प्रवेश घेतला. काही लोकांच्या मनात येऊ शकते का पवार साहेबांनी हा डबल गेम खेळला बा, असं काही लोकांच्या मनात येऊ शकते, म्हणून मी लाईव्ह आलो. विषय हा आहे का आपल्याला केंद्रातलं मोदी सरकार पाडायचं आहे. मी दोन दिवस सगळ्या मतदारसंघ फिरलो, इथून मागं माझ्या पवार साहेबाच्या सोबत पाच सहा मिटिंगा झाल्या आणि टोटल सतरा लाख टोटल वोटर आहे आणि सहा विधानसभेचे क्षेत्र आहे आणि एवढ्या मोठ्या क्षेत्रामध्ये निवडणूक लढवणं हे काही सोपी गोष्ट नाही. बऱ्याचशा लोकांनी म्हटलं मला का तुम्ही अपक्ष उभे राहा, तर मी अपक्ष उभं राहिलो असतो तर पुन्हा इनडायरेक्टली बी जे पीचा फायदा झाला असता आणि बी जे पीची सीट निवडून आली असती. मी माझे दोन अडीच लाख मतं घेऊ शकलो असतो जर मला पक्षानं सीट दिली नसती तर. आणि काही काय असते का लय लोक म्हणते का तुम्ही अपक्ष उभं राहिले पाहिजे, पण अपक्ष उभं राहतो म्हणलं तर इलेक्शन लढायचं आहे तर पैसे लागते. सगळ्यात मोठा विषय पैशाचा येते आणि माया बापदाद्यानं काही खूप पैसे कमावून ठेवले नाही आहे. मी स्वतःच्या भरोश्यावर कमावलेली प्रॉपर्टी आहे, ठीक आहे. आतापर्यंत माझ्या वर्धेत स्वतःचं घर नाही आहे, मी भाड्याच्या खोलीत राहतो. क्लाससुद्धा भाड्याची आहे, ठीक आहे. आणि त्या क्लासचं भाडंसुद्धा मी पन्नास हजार रुपये इलेक्ट्रिक बिल धरून साठ सत्तर हजार रुपये जाते. हे सगळे रेंटनं चालू आहे आणि हातावर आणून पानावर कमावणं अशी गोष्ट आहे, ठीक आहे. पैसे लोकांनी उभे केले असते तर इतके झाले असते का? कारण लोकसभा निवडणूक लढायची म्हणजे काही काही उमेदवाराचा बारा ते पंधरा करोड खर्च आहे. आपण मिनिमम जरी करतो म्हणलं असतं तर एवढा पैसा माझ्याकडं नव्हता. त्याही गोष्टीचा मी विचार केला का पैशाची उदयपट्टी, कारण आपला पैसा कष्टाचा आहे आणि हा पैसा कुठून आणला असता मी, ह्या माझ्यासाठी प्रश्न होता. लोकांच्या अपेक्षा बरोबर आहे. काही म्हटलं तर बॅनर आले, पॉम्पलेट आले, ॲडव्हर्टायझिंगच्या गाड्या आल्या, सभा आली, ठीक आहे. या या गोष्टीले पैसे लागते. सभा घ्यायची म्हणलं तर सभा लोकांनी लावली असते, ठीक आहे. माझ्यासोबतचे कार्यकर्ते आले, त्याचं जेवण आलं. बारा मतदारसंघातले जिल्हा परिषदचे लोक काही फिरले असते मतदारसंघात, त्याला गाड्या द्या लागल्या असत्या, त्याचं पेट्रोल डिझेल एका गाडीचा पाच हजार रुपये रोज, अशा जवळपास तीनशे गाड्या लागल्या असत्या मतदारसंघात, ठीक आहे. सगळ्या लेखाजोखा आहे, म्हणजे जवळपास नऊ दहा करोड रुपये मिनिमम लागले असते. हे कुठून आणले असते मी आणि का आणले असते हा प्रश्न आहे, ठीक आहे.
म्हणजे लोक दाखवाचा खर्च वेगळा आणि जो पाठीमागं खर्च करते तो वेगळा असते. आणि हे जे गलेलठ्ठ पक्ष आहेत, जसं आता बी जे पी आहे, इलेक्ट्रॉल बॉन्डमधून पैसा जेवढा भेटला का ते सहज खर्च करू शकते. आपण अपक्ष राहतो म्हणलं तर कसा खर्च केला असता? ठीक आहे, जर पक्षानं तिकीट दिली नसती आणि मी पक्षानं दिली असती, माझा पवार साहेबांना खूप पॉझिटिव्ह विचार केला. पवार साहेब दोन ते तीन मिनिटाच्या वर कोणालाही एंटरटेनमेंट नाही करत. माझ्यासोबत अर्ध्या अर्ध्या तासाच्या मिटिंगा झाल्या, एक दीड तासाची मिटिंग झाली आणि जवळपास सगळ्या पॉझिटिव्ह मिटिंग झाल्या. पण ठीक आहे, आपण कोणत्याच पक्षात आजपर्यंत कार्य केलं नाही, त्याच्यामुळे पक्षातले जे तिथले स्थानिक नेते होते त्याचा विरोध होता का कराळे सरांनी पक्षासाठी का काम केलं, मग आम्ही करत आहे तर आम्हाला काहून नाही तिकीट देत, असाही विरोध झाला. तर मी अपक्षही उभं राहिलो असतो तर काही प्रॉब्लेम नसता, पण मतदारसंघ एवढा मोठा आहे का सहा विधानसभेचे मतदार क्षेत्र आहे. ठीक आहे, मी घेतले असते ना दोन अडीच लाख, पण ठीक आहे चाळीस पन्नास लाखाचा चुराडा झाला असता, जे माझ्याकडे सध्या नाही आहे. मी घर बांधत आहे, ते घरच अजून प्लास्टर करून उभा आहे, त्याला मी कलर करून नाही शकून राहिलो कारण घराचं काम थांबलं आहे. या साऱ्या गोष्टीचा सगळ्या सारासार विचार केला. ठीक आहे, लोक काय म्हणते तर लोकांची भूमिका त्याच्यापरी नाही, सगळ्यात शेवटी सारं ढोंग करता येते, पैशाचं ढोंग करता येत नाही. म्हणून ठीक आहे, आता मुंबईच्या मरीन ड्राईव्हवर मी आलो, प्रवेश घेतल्याच्या नंतर मी विचार केला का मी लाईव्ह घेऊन आपली भूमिका मांडावी, कारण हे लोकांना कळणं गरजेचं आहे. ठीक आहे, आवाज येते का नाही ते हे तुम्ही कमेंट्समध्ये सांगत जा. ठीक आहे, आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला. मतदारसंघातले खूप लोक भेटले का सर तुम्ही अपक्ष राहा, मोर्शी, वरुड, त्याच्यानंतर चांदूर रेल्वे, धामणगाव रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, हे तर फुल माझ्या फेवर नाही, इतके लोकांचे फोन आले. पण सगळ्या जो हा विचार केला खर्चाचा, त्या खर्चाच्या विचारापायी मी थोडीशी ठीक आहे त्याच्यातून माघार घेतली. आणि मी पक्षात प्रवेशची जी गोष्ट आहे तर त्याच्याबाबत मी सरांना पहिले पवार साहेबाशी बोललो का माझ्या मी जे परखड भूमिका मांडतो या भूमिकेवर माझ्यावर गदा यायला पाहिजे नाही. ठीक आहे, मी असाच याच्यानंतरही बोलत जाईल, तुम्हाला मान्य असेल तर सांगा. तर त्यांनी त्याबाबत हो आमची डेमोक्रॅटिक पार्टी आहे, आम्ही कोणावरही बंधन आणत नाही, तुमची भूमिका यूट्यूब फेसबुकच्या माध्यमातून मानत जा. ठीक आहे, या गोष्टीवर ते राजी झाले. त्याच्यानंतर समोर विधानसभा आहे, एम एल सी आहे, ठीक आहे, या गोष्टीवरही चर्चा झाली. ठीक आहे, का आपल्याला त्याच्याबाबत भविष्यात विचार करता येईल. तर म्हटलं ठीक आहे, आपला एकमेव उद्देश आहे का आता दोन हजार चोवीसची जे ठीक आहे हे लोकसभेची निवडणूक आहे, हे मोदी सरकारने कोण्या हालतीत आपल्याला पाडायचं आहे आणि केंद्रात ठीक आहे इंडिया आघाडीची सत्ता बसवायची आहे. कारण हे गोरगरिबाचं सरकार नाही, हे उद्योगपत्याले साडेदहा लाख करोडचं कर्ज माफ करू शकते, पण शेतकऱ्याचं दीड लाख करोडचं कर्ज माफ करू शकत नाही. ठीक आहे, शेतकऱ्याच्या सोयाबीनचे भाव चार हजाराच्याच घरात आहे. कांद्याची निर्यात बंद करून कांद्याचे भाव पाडण्यात येते. ठीक आहे, कापसाची निर्यात बंद करून कापसाचा भाव दहा हजाराच्या घरात गेला असता जगात कापूस पिकला नाही. माया बापाचा कापूस हा सहा हजार दोनशे सहा हजार तीनशेनच चालला. हमी भाव सहा हजार सातशे आहे तरी कापसाचे भाव वाढून नाही राहिले. ठीक आहे, हमी भावाचा कायदा व्हायला पाहिजे, शेतकऱ्याला स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू व्हायला पाहिजे, जातीनिहाय जनगणना व्हायला पाहिजे, हे प्रमुख मुद्दे आहे. तर या मुद्द्यासाठी मला तरी वाटते का एकत्रपणे लढण्याचं गरजेचं आहे. मी उभं राहिलो असतो तर इनडायरेक्टली बी जे पीचा फायदा झाला असता आणि लोकांना पुन्हा माझ्यावरच आक्षेप घेतले असते का कराळे सर हे बी जे पीची बी टीम आहे. ठीक आहे, हे गोष्ट बोलले असते लोक. म्हणजे मी जर उभं राहिलो असतो आणि कराळे मास्तर स्वार्थी आहे, आपल्या राजकीय स्वार्थासाठी कोणताही निर्णय घेते आणि अपक्ष उभा राहून बी जे पीला इनडायरेक्टली फायदा करून देते, म्हणून मग ठीक आहे तुम्ही बी जे पीच्या विरोधात बोलण्याचा अर्थ का, ठीक आहे, असा असू शकते. ठीक आहे, तर तिकिटीचं अजून उद्या कन्फर्म ठीक आहे पक्ष जाहीर करेल. ठीक आहे, आज अमरबाबू काळे आणि माझाही प्रवेश घेतला. ठीक आहे, आणि मी याच्यासाठी प्रवेश घेतला का मी महाराष्ट्रभर, त्यांनी असं मला सांगितलं का महाराष्ट्रभर तुम्ही प्रचारात आमच्या कामी येऊ शकता, महाराष्ट्रभर ठीक आहे हे जी प्रचार मोहीम आहे त्याला एक बळ भेटन आणि तुमच्या मागं प्रचंड फॉलोअर्स आहे. तर मी सांगितलं का माझ्या परखड भूमिकेवर अजिबात गदा आली पाहिजे नाही, मी माझ्या पद्धतीनं बोलीन. तर त्यावर ते राजी झाले, म्हणून मी पक्षप्रवेश केला. आणि इथपर्यंत पोचतपर्यंत ठीक आहे म्हणजे का झटके खा लागते हे माय मले माहीत आहे. तुम्ही एखाद्या वेळेस जाऊन पहा. ठीक आहे, राजकारणात प्रवेश करायचा आहे आणि महत्त्वाचं पद मिळवण्यासाठी पक्षांतर्गत किती विरोध होतो. ठीक आहे, तर हे तुम्हाला अनुभवाचं असेल तर एखाद्या पक्षात जासाठी प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल का काय कसे लोक विरोध करतात, कसे डावपेच केलतात. ठीक आहे, आम्ही सादर केलेला डाटा गुपचाप घेतात आणि खिशात टाकतात. ठीक आहे, आणि त्याच्यावर दुसरा गेम प्लॅन बनवतात. तर असे अनेक मुद्दे आहेत, म्हणून तुम्ही याचा विचार करा. ठीक आहे, म्हणजे मी जो विचार केला तो काही चांगल्या गोष्टी, ठीक आहे, म्हणजे विषय असा आहे का गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्याचे प्रश्न जर मांडायचे आहे तर तुम्हाला शासन व्यवस्थेत घुसा लागेल. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं का शासनकर्ती जमात बना, म्हणजे तुम्हाला व्यवस्था बदलवायची आहे तर आंदोलन करून सोटे खा लागते, आंदोलन करून ठीक आहे सोटे खाऊन पोलीस केस उरावर घ्या लागते आणि प्रश्न फक्त एकच निकाल लागतो. जसं आम्ही कॉन्ट्रॅक्ट भरतीचं आंदोलन केलं त्याच्यात आमचा बासष्ट हजार महाराष्ट्राच्या शाळा ह्या कॉर्पोरेटला भाड्यानं देणार याचाही मुद्दा होता, पण शासनानं तो मुद्दा मागं घेतला नाही, फक्त कॉन्ट्रॅक्ट भरतीचा जी आर मागं घेतला, वरून माझ्यावर पोलीस केस बी लावल्या.
तर आंदोलन केल्यानं एकमेव मुद्दा सुटते. म्हणून व्यवस्थेत शासन, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणते ना, शासन करती जमात बना, म्हणजे शासन व्यवस्थेत घुसा. आणि घुसाची व्यवस्था, ठीक आहे, मी तुम्हाला भाषणात लय वेळा सांगितलं का तीन आहे, एक न्यायपालिका, दुसरं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह म्हणजे I S I P S होणे आणि तिसरं राजकारण. तर मग ठीक आहे, माझ्यासाठी एक राजकारण पर्याय उरला होता, I S I P एसचं वय निघून गेलं. ठीक आहे, आता मी काही कले ठीक आहे न्यायाधीश बनू शकत नाही, पण समाजाला जागृत माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून नेहमीच करत असतो. म्हणून एक पॉझिटिव्ह गोष्ट याच्यातून पाहता येईल का मी जर समोर भविष्यात कोण्या पदावर गेलो तर लोकांच्या कल्याणाचाच विचार करीन, शेतकरी, गोरगरीब, कष्टकऱ्यांचे आवाज या देशाच्या विधानसभेत, विधिमंडळात किंवा देशाच्या लोकसभेत बुलंद करीन आणि याच्यासाठी हा प्रवेश घेतला. ठीक आहे, आणि माझी स्पष्ट भूमिका आहे का मी परखड पत मांडीन म्हणजे मांडीन, हे मी साहेबांना सांगून प्रवेश घेतला आहे. म्हणून त्याच्यामुळे कोणाच्या मनात असं असू येऊ शकते का सर ठीक आहे साहेबांना एका गोट्यात दोन पक्षी मारले बा, असं काही नाही. ठीक आहे, मी माझ्या भूमिकेवर शेवटपर्यंत ठाम होतो. का माझ्या मागं पोरायची टीम आहे जी आताही वर्धेत काम करून राहिली, त्याच्यात ठीक आहे अतुल आहे, गोविंद आहे, रोशन आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर सागर आहे, अतुल आहे, मोहित आहे, वैभव आहे, ठीक आहे, त्याच्या भरपूर मुलं आहे जे ठीक आहे, लावण्य आहे, प्रणय आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर आपला शुभम आहे, असे अनेक मुलं माझ्या पाठीमागं काम करून राहिले, बरेचसे लोक. ठीक आहे, त्याच्यानंतर अमोल आहे, त्याच्यानंतर सादिया दिदी आहे, ते लोक माझ्या फेवर नाही, विशाल भाऊ चौधरी आहे, ठीक आहे, किरण भाऊ आहे झाडे, त्याच्यानंतर आपले पुष्कर भाऊ आहे, अनेक लोक माझ्या नेहमी सोबत राहतात, माझी टीम सोबत काम करते. ठीक आहे, आणि एवढं सगळं करताना परिवाराकडे दुर्लक्ष होते, कारण मी बाहेर कार्यक्रमाला जातो, क्लास, ठीक आहे, या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष होते. आणि हे करून समाजासाठी बोलणं, देशाच्या सरकारच्या विरोधात कोणीही बोलायला तयार नाही, एकही आमदार खासदार बोलायला तयार नाही, त्याच्या विरोधात मी बोलतो. हेही पवार साहेबांना सांगितलं, माझ्या कार्यक्रमाला पाच पाच दहा दहा हजार लोक येते म्हटलं, ठीक आहे, आणि हे एवढं विरोधात बोलून मला रोज धमक्या येते तरी मी बोलतो. ठीक आहे, तर हे ज्याचं त्याला माहीत असते का लोक कशा धमक्या देतात, लोक काय बोलतात. मी काही धमक्या तुम्हाला व्हायरल सुद्धा केलेल्या आहे, ठीक आहे, कशा घाणेरड्या लोक शिवा देते, आणि मी हे लोकांच्या कल्याणासाठी करून राहिलो. उद्या माझ्या जीवाला धोका आहे, म्हणून एक राजकीय पाठबळ असावं याच्यासाठी हा मी निर्णय घेतला आहे. <clears throat> कदाचित माझा निर्णय काही लोकांना नाही पटू शकत, काय हा चुकीचा असू शकते, पण मी ज्या परिस्थितीतून जातो, मले जे लोक धमक्या देतात किंवा जे लोक बोलतात किंवा जे लोक माझ्यावर क्रिटिसाइज करतात किंवा कमेंट्समध्ये शिवा देतात, तर ते फक्त शिवा देऊ शकते, ते सगळे अकाउंट खोटे आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर फेक अकाउंट आहे. पण माझी परिस्थिती मला माहीत, कारण शेवटी माझा परिवार आहे, कुटुंब आहे, त्याच्याकडे पाहा लागते, ठीक आहे, माझंही भविष्य आहे, ठीक आहे. पण मात्र या भविष्याचा विचार करताना माझ्यासाठी या देशाचा बेरोजगार युवक, कष्टकरी, शेतकरी, कामगार आणि ठीक आहे जो काही या देशातला सामान्य नागरिक आहे त्याच्यासाठी मी समोर काम करीन आणि नेहमीच मी त्याच्यासाठी बोलत असतो. म्हणून हा मी निर्णय घेतला. याच्यात अनेक लोकांचे काही दुःख, ठीक आहे, म्हणजे मन दुखू शकते का सरांनी प्रवेश नव्हता घ्यायला पाहिजे, पण माझा त्याच्यात कोणताही राजकीय स्वार्थ नाही आहे. ठीक आहे, मी काही समोरच्या वाटचाली आणि या गोरगरीब शेतकरी पोरायचे शेतकऱ्याचे आवाज समोर व्यवस्थेत घुसून हे प्रश्न सोडवता येते, बाहेर राहून सोडवता येत नाही. त्याच्यामुळे व्यवस्थेत घुसण्याचा एक राजकारण मार्ग आहे म्हणून तो मी निवडला, ठीक आहे. आणि याच्यानंतर मी राष्ट्रवादी पक्षासाठी काम करीन, पण माझा जो आवाज आहे तो आवाज कमी होणार नाही, हे मात्र तेवढंच खरं, ठीक आहे. हे जे जे लोक व्हिडिओ ऐकत आहे हे त्यांनी समजून घ्या, कारण होऊ शकते का लोकांच्या मनात का ह्या मास्तर पक्षात गेला तर ह्या याच्यानंतर अशी भूमिका मांडन का नाही, तर माझी भूमिका कायम राहील, ठीक आहे, ती कोणत्याही पक्षाची असो, ठीक आहे. जर सर्वसामान्यावर अन्याय होत असेल तर मी बोलीन, ठीक आहे, हा माझा स्वभाव आहे, ठीक आहे, तो कोणाला पटो का नाही पटो, म्हणून माझी भूमिका परखड असते. ती परखड भूमिका मी याच्या अगोदर दोन वेळा पक्षाच्या कार्यकारिणीसोबत बोललो आणि माझी भूमिका स्पष्ट केली. म्हणून बऱ्याच वेळा ठीक आहे होऊ शकते सीट कोणालाही जाओ, पण एकत्रपणे लढणं महत्त्वाचं आहे, कारण आज देशावर परिस्थिती अत्यंत वाईट आहे. हे मी मतदारसंघात फिरल्याच्या नंतर लोकांच्या भावना, लोक म्हणे तुम्ही अपक्ष राहा, हे त्याचं बरोबर आहे, पण शेवटी प्रश्न ठीक आहे हा पैशावर येतो आणि पैशावर आल्याच्या नंतर कुठं बसू, इथं बसतो, ठीक आहे. शेवटी जा जा जा, ठीक आहे. तर शेवटी निवडणूक लढायची म्हणलं तर प्रचंड पैसा लागतो आणि लगेच माझं टार्गेट लोकसभा तसं नव्हतंच, पण पवार साहेबांनी माझ्यात खूप इंटरेस्ट घेतला होता आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार झाली होती मतदारसंघात, म्हणून मी त्याच्याबाबत निर्णय म्हणजे राजी झालो होतो. आणि एवढ्या मोठ्या मतदारसंघात काम करणं ही साधी गोष्ट नाही, पण तरी ठीक आहे आपण एकत्रपणे लढूया, ठीक आहे. दोन हजार चोवीसला तुमच्या सर्वांची एकत्रपणे गरज आहे ठीक आहे, हे जर मोदी सरकार आपल्याला पाडायचं आहे, अग्निवीर सारख्या योजना आणल्या, लद्दाखमध्ये सोनम वांगचुक आंदोलन करून राहिले, एकवीस दिवस झाले सरकार झुकूनही पाहून नाही राहिली. तो माणूस मेला असता सोनम वांगचुक. त्याचं म्हणणं आहे का आमच्या राज्याला स्वायत्त दर्जा द्या, पण सरकार ऐकून नाही राहिलं. शेवटी त्या माणसाला हॉस्पिटलाइज करायला लागून राहिलं होतं, पूर्ण कॅलरीज खतम झाल्या होत्या, तब्येत अत्यंत खराब झाली होती. मग हे सरकार मणिपूरमध्ये स्त्रियांची नग्न ढिंड काढल्या जाते. असा जर भारत तुम्हाला पाहिजे नसेल, तुमच्या आया बहिणीची नग्न ढिंड काढणारा भारत पाहिजे असेल तर तुम्ही या येणाऱ्या निवडणुकीत मोदीले मत द्या. ठीक आहे, माय सांगणं नाही, विचार करून मतदान करा. म्हणून मी हा निर्णय घेतला. ठीक आहे, हे पाऊल उचललं का एकत्रपणे लढण्याचं गरज लढण्याची गरज आहे. ठीक आहे, मला सीट नसती दिली, मी अपक्षही लोकांच्या इच्छेनुसार फॉर्म भरला असता, पण ह्या साऱ्या गोष्टीचा सारासार विचार केला आणि मी इनडायरेक्टली बीजेपीचा फायदा केला असता, असंही लोकांना वरून मायावरच खापड फोडलं असतं. म्हणून एकत्र लढून, ठीक आहे, आपण जास्तीत जास्त खासदार, ठीक आहे, इंडिया आघाडीचे येणाऱ्या निवडणुकीत देशाच्या संसदेत पाठवू आणि आपला आवाज बुलंद करू आणि येणारं सरकार इंडिया आघाडीचं बसू, जेणेकरून लोकांच्या हिताचे निर्णय हे घेईल. आणि नाही घेतले तर मग मी आहेच पुन्हा बोंबलासाठी, कारण मी जरी पक्षात असलो तर मी पक्षाने सांगून ह्या गोष्टी सांगून हा निर्णय घेतला आहे. ठीक आहे, माझं म्हणणं एवढंच आहे का मी तुमच्यासाठी याच्यानंतरही लढत राहील आणि याच्यासमोरही लढील. म्हणून सारासार विचार करून मी इथपर्यंत पोचलो आहे. तुम्हाला काय वाटते सांगा, मी माझ्या भावना व्यक्त केल्या. ठीक आहे, आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असेल चांगल्या वाईट त्या कमेंट्समध्ये टाकू शकता, पण जे सत्य परिस्थिती आहे, कारण इथपर्यंत पोहोचवण्यासाठी पक्षांतर्गत किती हेवे दावे चालतात, स्थानिक प्रस्थापित लोक इथपर्यंत तुम्हाला पोहोचूच देत नाही. ठीक आहे, आपले व्हिडिओ आपण एवढे प्रखर भूमिका मांडतो, लोक पक्षातले प्रचंड माझ्या बी पक्ष कार्यालयात गेल्यानंतर ठीक आहे सेल्फ्या काढत होते, हे सगळं पाहिलं. पवार साहेबांनी आपली भूमिका समजून घेतली. ते तर इंस्टाग्राम यूट्यूब वगैरे पाहत नाही, पण त्यांना बऱ्याचशा लोकांना फिडिंग केलं, बऱ्याचशा लोकांनी का साहेब हा माणूस खूप कामाचा आहे, आपल्यासाठी कामी येऊ शकतो. तर त्यांना लगेच माझं ठीक आहे बॅकग्राऊंड लक्षात आलं का हे पक्षाचं फ्युचर असू शकते. कदाचित त्यांनी माझ्याकडं पाहिलं असेल, म्हणून त्यांनी एक माझ्याबाबत निर्णय घेतला आणि मी पक्षात आल्यामुळे त्यांना खूप आनंद झाला. तुम्ही तो फोटोमधून बघू शकता का माझ्यापेक्षा आनंद त्यांना जास्त झाला का मी. आणि अर्धा अर्धा तास कोणी वेळ नाही देत, आठ आठ मिटिंगा झाल्या टोटल आतापर्यंत पवार साहेबासोबत माझ्या. तर येणारा विधानसभा ठीक आहे ती आपलीच राहील, ठीक आहे, अशी मी आशा बाळगतो, किंवा विधान परिषद आपलीच राहील अशी आशा बाळगतो. आणि तिथं जर मी गेलो, ठीक आहे, पक्षासाठी मी काम करीन, ठीक आहे, आणि तुमचे प्रश्न मात्र मी आमदार जरी झालो नाही तर या पक्षात राहून असणाऱ्या आमदारांना तुमचे मुद्दे विधानसभेत पोहोचण्यासाठी मी प्रयत्न करीन. हे महत्त्वाचा मुद्दा आहे का जे काही पक्षाचे आमदार आहे त्याच्यापर्यंत मी माझे मुद्दे पोहोचवील आणि तुमचे मुद्दे महाराष्ट्राच्या विधानसभेत आणि देशाच्या संसदेत पोहोचण्याचं काम मी आता याच्या अंतर्गत करीन.
ठीक आहे, एवढंच बोलतो आणि थांबतो. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.